सिने अभिनेत्री शिवाली परब व सिने अभिनेता संदीप पाठक यांचा वाढेगाव इथं एस टी स्टँडपासून ते वाढेगाव ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत पारंपरिक वाद्य व लेझिम पथकाच्या माध्यमातून बैलगाडीमधून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री महादेव मंदिर त्रिवेणी संगम या ठिकाणी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी सांगोला पंचायत समितीचे सर्व शासकीय अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व वाढेगाव येथील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर आज वाढेगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत या ठिकाणी सिने अभिनेते श्री संदीप पाठक आणि अभिनेत्री शिवाली परब यांनी या गावाला भेट दिली. त्यांच्याबरोबर सोलापुरातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती या ठिकाणचे सर्व प्रशासनातले अधिकारी आणि या गावचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पदाधिकारी सर्व उपस्थित होते. महाराष्ट्र शासनानं एक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवलेला आहे आणि या माध्यमातून ग्रामपंचायतीचं बळकटीकरण करणं, त्याचबरोबर पायाभूत सुविधा सुधारणं, आरोग्य, त्याचबरोबर महिला असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल याला चालना देणं, या उद्देशानं महाराष्ट्र शासनानं या राज्यामध्ये एक हा अनोखा उपक्रम राबवलेला आहे. आणि या माध्यमातून गावांचा विकास व्हावा, बक्षिसाच्या माध्यमातून किंवा बक्षीस देऊन त्या गावांना एक प्रोत्साहन मिळावं आणि त्या प्रोत्साहनाच्या माध्यमातून गावचा विकास व्हावा या उद्देशाने हे अभियान राबवलेलं आहे. आणि आमच्या वाडेगावमध्ये हे शासनानं अभियान राबवायच्या अगोदरपासूनच हे गाव निश्चितच विकास करण्याच्या दृष्टिकोनातून नेहमीच प्रयत्न करत असतं आणि आता अभियान राबवल्यानंतर सुद्धा या गावानं एक चांगली झेप या अभियानामध्ये घेतलेली आहे. आणि आता उपस्थित झालेले जे सिने कलाकार होते त्यांनीही या गावाची प्रगती बघून कौतुक केलेलं आहे आणि निश्चितच हे गाव या जिल्ह्यामध्ये एक नंबरवर राहील अशी आम्हाला खात्री आहे आणि असा आम्हाला विश्वास वाटतो.
नमस्कार, मी शिवाली परब. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाअंतर्गत आम्ही अ, सोलापुरात आलेलो आहोत आणि सोलापुराच्या वाडे गावात आलेलो आहोत आम्ही. आणि हे गाव बघितल्यानंतर अ, खूप छान वाटलं. इथला विकास बघितल्यानंतर खूप छान वाटतंय. आणि हे अभियान सुरू झालेलं आहे. तीन महिन्याची अ, वाढीव अ, तुम्हाला मुदत मिळालेली आहे. तीन महिने हातात आहेत. स्पर्धा खूप जोरात चालू आहे. याला स्पर्धेचं स्वरूप न देता आपलं गाव पुढे न्यावं अशा ह्या इच्छेने गावासाठी काहीतरी करूयात आणि या अभियानात भाग घेऊयात एवढंच आव्हान करते सगळ्यांना. आणि माझ्याकडून या स्पर्धेत भाग घेतलेल्या सगळ्या गावांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अभिनेता संदीप पाठक. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अ, कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यात वाढेगाव या ठिकाणी येण्याची संधी आम्हाला मिळाली. खूप छान आगत स्वागत झालं. प्रत्येक ठिकाणी खूप उत्साहामध्ये गावकऱ्यांचा उत्साह खूप आहे आणि या अंतर्गत आम्ही अ, काय काय आपण केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे आणि गावासाठी आपण एकत्र येऊया हा एकमेव महत्त्वाचा संदेश. स्पर्धा तर आहेच आहे, पण या निमित्तानं, स्पर्धेच्या निमित्तानं जर गावातले आपापसातले भांडणं कणभर कमी होऊन माणसं जर जवळ येत असतील तर मला असं वाटतं हे खऱ्या अर्थाने यश आहे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान.
नमस्कार, मी कोमल सुरेश डोईफोडे, लोकनियुक्त सरपंच वाडेगाव. आज आमच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान वाडेगाव येथे शिवालीताई आणि संदीप पाठक यांनी जी भेट दिली आणि आमच्या गावाला ज्या माहिती दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो.